नमस्कार. अहमदनगर जिल्ह्याचा ओपिनियन पोल. मी पंधरा वर्ष एअरफोर्सची नोकरी केली, परंतु चौतीस वर्ष वकिली केली आहे. त्यामुळे आम समाजातून जी प्रतिक्रिया येते की डमाळे साहेब तुम्हाला कोण ओळखत नाही. आता यामध्ये ॲडिशन असं झालं आहे, वाढ अशी झाली आहे की चार वर्षापासून मी सतत सैनिक समाज पार्टीचा प्रचार करत आलो आहे, यूट्यूब चॅनलवर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर. त्यामुळे हा जो अहमदनगर जिल्ह्यातील प्रचार, महाराष्ट्रातील प्रचार, मी सैनिक समाज पार्टीचा प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे I have to take care of all महाराष्ट्रातील सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांची सुद्धा मला काम करत आहे, करणार आहे आणि यशस्वी करणार आहे. त्यामुळे आता आजचा विषय अहमदनगर जिल्ह्यातील विभाग, शहर तर मला संपूर्ण समाज ओळखत आहे. दुसरी गोष्ट, पाथर्डी शेवगाव माझं गाव असल्यामुळे त्या ठिकाणी मला काळजी करायची गरज नाही. अनेक पत्रकार महोदय मला मला जोडलेले आहेत. जामखेड, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी माझ्या वकिलीचा प्रचार आहे, माहीत आहे आणि सर्व वकील बंधू मला जोडलेले आहेत. तसेच आमचा जो सैनिक वर्ग आहे, सैनिक वर्ग आहे तो प्रत्येक जिल्ह्यातला आहे. पारनेरच्या एम I D सीच्या संदर्भामध्ये मी अनेक दावे चालवले आहेत, त्यामुळे सुपा एम I D सीचे दा दावे चालवलेले आहेत. त्यामुळे सुद्धा पारनेर हा माझा प्रेमाचा विषय झालेला आहे आणि त्यामुळे या लोकसभा मतदारसंघामध्ये सैनिक समाज पार्टीचा उमेदवार म्हणून मी प्रसिद्ध झालो आहे. आता मला जो राहुरीवरून एक फोन आला होता, सज्जनाचा फोन आला होता, त्याच्या बोलण्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मर्म होता की हे पहा म्हणे डमाळे साहेब, आम्ही सर्व राहुरीचे मतदार तुमच्या पाठीशी आहोत, आम्हाला पुढे येता येत नाही कारण they are under pressure, परंतु मतदान हे गुप्त आहे.
माझा प्रतिनिधी नसला तरी प्रत्येक बूथवर मला मतदान होणार आहे, विजयी मतदान होणार आहे. कारण दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मी तर फक्त माझा व्यक्तिगत देशभक्त म्हणून निवडणूक लढवली. त्यावेळेचा माझा अनुभव आहे की माझ्या व्यक्तिगत प्रसिद्धीमुळे मला एकाही बूथवर झिरो मतदान झालं नव्हतं. आता चौदा ते चोवीस ह्या दहा वर्षाचा माझा जो प्रयत्न आहे, तपश्चर्या आहे, माझी जी प्रसिद्धी आहे ती कितीतरी पटीने वाढली आहे, कितीतरी पटीने. जरी मागच्या निवडणुकीमध्ये विजय उमेदवाराला अबाउट सात लाख मतदान झालं होतं आणि त्यावेळेला सतरा लाखापर्यंत मतदार होता, आता साडे एकोणीस लाखाच्या पुढे मतदार आहेत. आणि त्यामुळे माझा अंदाज मला दहा लाख मतदान होणार आहे. मी कोणत्याही उमेदवारांना काही लाखांमध्ये मागे टाकणार आहे. हा परिणाम म्हणजे समाज जागृत झाला आहे. समाज अंडर प्रेशर होता तो बाहेर आला आहे. समाज हा प्रस्थापित घराणेशाही पक्षांच्या नेत्यांच्या अंडर प्रेशर होता तो बाहेर आला आहे. इवन सरकारी कर्मचारीसुद्धा मला व्होट करणार आहेत, माजी सैनिक तर करणारच आहेत, शेतकरी करणार आहेत, कारण मी स्वतः शेतकरी कुटुंबातला आहे, अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातला आहे, ऊसतोड कामगारांचा समाज माझ्याबरोबर आहे. त्यामुळे हा जो मी आजचा ओपिनियन पोल जाहीर केला आहे तो माझ्या तालुक्यावाईज जाहीर केला आहे आणि तालुक्यामधून प्रत्येक ठिकाणावरून यांचा किती मोठा गाजावाजा असू द्या, रॅली असू द्या, तालुक्यात जाऊ द्या, तर त्यांना मतदान नाही, कारण आखा समाजामध्ये जोडलेला उमेदवार मी आहे, समाजाच्या हिताचा उमेदवार मी आहे. यांनी किती वचनपूर्ती, जाहीरनामा याचा उपयोग नाही, याच्यामुळे त्यांना मतदान होईल असं अजिबात नाही, कारण त्यांच्याकडे फक्त निगेटिव्ह मतदार आहे, त्यांच्याकडे त्यांच्या अंडर प्रेशर असलेला मतदार आहे आणि तोही सुद्धा मतदानाच्या वेळी मला मतदान करणार आहे, कारण हा भारत स्वतंत्र भारत आहे, म्हणून नागरिकाला पण स्वातंत्र्य पाहिजे. निदान मतदानापुरतं तरी स्वातंत्र्य हा नागरिक घेणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचा उमेदवार म्हणून मी अहमदनगरमधून शंभर टक्के निवडून येणार आहे. तसंच आमचे ईश्वर मोरे साहेब जळगाव सौ जयश्रीताई पाटील नाशिक, सुरेश शिंदेसाहेब रत्नागिरी, तुकाराम डफळ शिरूर आणि कर्नल सुरेश पाटील साहेब पुणे हे सहाची सहा उमेदवार निवडून येतील आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या भाजपाच्या दोन आम खासदार संसदेत पाठवल्याचं रेकॉर्ड खूप मोठ्या प्रमाणात पा पार करणार आहेत. कारण त्यांचे फक्त दोन आले होते, आमचे ते वीस येऊ शकतात, वीस. कारण त्यामध्ये आम आम महाराष्ट्रातील सहा उमेदवाराची भर पडणार आहे. त्यामुळे हा आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष श्रीयुत बलवीर सिंग परमार साहेबांच्या प्रयत्नाने पंचवीस पंचवीसशे प क्रॉस होऊ शकते, कारण ही प्राथमिक मुसंडी आहे आणि सैनिक समाज पार्टी ही आम समाजातल्या हृदयाचा जागा केलेली आहे, गळ्यातील तैन झालेली आहे. म्हणून आम समाजातल्या प्रत्येक नागरिकाचे धन्यवाद, मतदाराचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.